पैठण तालुक्यातील पाचोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या गेवराई मर्दा येथील खाडे वस्ती रस्त्याचे काम गेल्या वीस ते पंचवीस वर्षांपासून जैसे ते स्थितीत होते. पैठणचे दबंग अधिकारी सारंग चव्हाण, तहसीलदार शुभांगी शिंदे, मंडळाधिकारी नारायण तोरणकर, तलाठी भूमापक अधीक्षक एस एन तोटे, पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार आंबेकर गावचे सरपंच विक्रम जायभाय व गावकरी सहकारी यांच्या मदतीने या रस्त्याच्या कामाला लागलेले ग्रहण सुटले आहे.